नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण एक सोबत 2-3 ब्लाऊजचे कटिंग करू, कारण व्हिडिओ जास्त दिवसाचा असल्यामुळे लक्षात नव्हता. तर याला मी इस्त्री केली नव्हती, लाईट गेली होती आणि अर्जंट ब्लाऊज होते वन टकचे. तर मग मी याला तिन्ही ब्लाऊज मी एकसोबत कटिंगला घेतले आणि सगळ्यात जास्त सिल्क कपडा होता. आता सिल्क कपड्यावर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो, तर काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकतात आणि स्टिचिंग करू शकतात. तर आपण अगोदर उंची घेतली, उंचीनंतर शोल्डर टाकले, मोंढा घेतले आणि जेवढं छातीचं माप असेल त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच मिक्स करायचं आहे. तर मोंढ्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. हा पाठीमागचा भाग झाला. तर सिंपल पद्धतीने आपण आकार देऊन घेतले. आता कमरेचा जेवढा भाग असेल त्याच्यामध्ये 2.5 इंच आपल्याला मिक्स करायचं आहे. आपला 1 इंच टक्ससाठी जातो आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन जाते. तर हा झाला आपला पाठीचा भाग काढून. आता आपल्याला फ्रंट भाग पण तसाच काढायचा आहे, कारण हे ब्लाऊज आपल्या इकडचे नव्हते, राजस्थान त्या साईडचे होते. आमच्या इथं कंपनी असल्यामुळं राजस्थानचे लोक बरेचसे आहेत. तर वन टक्समध्ये त्यांना ब्लाऊज लागत होते एकदम सिंपल पद्धतीने, म्हणजे जसं आपण पाठीला पट्टी जोडतो आणि एक टक्स घेतो 4 टक्सचा, तसाच होता, काहीच बदल नव्हता. मग आपण सिंपल पद्धतीने याची कटिंग केली. तर पाहू शकतात UP बिहारचे लोक होते, सॉरी. तर अशा पद्धतीने मी गळा कट केला आहे. तर उंची तुम्ही आवडीनुसार घेऊ शकतात. तर तुम्हाला पण वन टकचे जर ब्लाऊज कटिंग पाहिजे म्हणजे पाहिजे जर असेल तर नक्की कमेंट करा, म्हणजे त्यानुसार पण मी व्हिडिओ बनवायला तयार करेन. पण फरक आहे ते जे ब्लाऊज घालतात आणि आपल्या इकडे जे वन टकचे ब्लाऊज घालतात, तर त्यांना एकदम सिंपल पद्धतीने पाहिजे नव्हता, क्रॉस बिना क्रॉस पट्टीचा वन टक्स. आणि जसं आपण अर्धा इंचच किंवा 1 इंचाचा टक्स घेतो अशा पद्धतीने, बाकी कुठं एकदम पूर्ण समोरची बाजू पूर्ण प्लेन. तर त्यांना जसं लागत होतं त्यानुसारच मग मी कटिंग केली. मग मी अगोदर एक ब्लाऊज कटिंग करून घेतला आणि त्याच्यानंतर मग मी दुसरं पण अस्तर घेतलं, का माझ्याकडं टाईम कमी होता आणि कमी टायमामध्ये मी मग ब्लाऊजची कटिंग केली. तर अगोदर कधी पण एक अस्तर कटिंग करून झाल्याच्यानंतर मग आपण 2-3 अस्तर एकसोबत कटिंग करू शकतो, पण एकच कस्टमरचे पाहिजे आणि माप पण जवळजवळ एकच पाहिजे. तर मग मी अगोदर एक कटिंग केल्याच्यानंतर मग दुसरा ब्लाऊज पण घेतला कटिंगला आणि त्यानुसार मग मी पटकन कटिंग करून घेतली. तर टाचन पिनचा वापर करा, त्याने काय होतं हालचाल होत नाही कपड्याची आणि कटिंगला कमी वेळामध्ये कटिंग होऊन जाते.
एकाच दिवशी त्यांना सगळे ब्लाऊज लागत असल्यामुळं मग मी सविस्तर व्हिडिओ काढला नाही, कारण मग मी कॅमेरा ओपन केला आणि मग मी माझ्या कामात व्यस्त होते का दुकानात पण कोणी ना कोणी चालूच होतं. मग मी फटाफट त्याची कटिंग करून घेतली. मग लाईट पण गेलेली, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम लाईट असल्याच्यानंतर मग अस्तरला इस्त्री होऊन जाते आणि बाकीचं पण काम होऊन जातं आणि ब्लाऊज शिवायला पण वेळ लागत नाही. पण ज्यावेळेस लाईट नसते त्यावेळेस मग पायावर मशीन जोडावं लागते, जसं बेल्टवर, आणि लाईट जर असेल तर मग मोटर चालते, तर मग काम उरकून जातं पटकन. तर आता आपण तिसरा पण ब्लाऊज घेतला आहे. तर मी अस्तर वापरताना कधी पण डॉलरचंच अस्तर वापरा, कारण त्याची क्वालिटी चांगली आहे आणि ओरड काहीच येत नाही ज्यावेळेस आपण डॉलरचं अस्तर वापरतो. तर मग मी अगोदर आता हा व्हिडिओ जवळजवळ दिवाळीचा असू शकतो, कारण त्यावेळेला मी अस्तरचे तागे आणलेले नव्हते. मी मागच्या महिन्यात अस्तरचे तागे आणलेत, याच्या अगोदर पण आणत होते पण माझ्याकडं जायला वेळ नव्हता. तर तुम्ही ते पण व्हिडिओ बघा का मी कुठून भरले, मी त्याचा ॲड्रेस पण कमेंटनुसार सांगितलेत. आणि स्वस्त बसतं ज्यावेळेस आपण तागे मीटरवर घेतो. तर जवळजवळ अशा पद्धतीने आता आपण तिसऱ्या ब्लाऊजची पण कटिंग करून घ्यायची, कारण दोन तर ब्लाऊज अगदी 5 मिनटात कट होऊन गेले. आता आपल्याला जर एकसारखं नसेल तर एकसारखं करून घ्यायचं आहे अस्तर आणि त्याच्यानंतर मग फटाफट कटिंग करून घ्यायची, कारण आता आपले दोन याचे तर कटिंग अगोदर झालेलेच आहे. तर आपण तिसरा पण पटकन कट करायचा आहे आणि एकदम आपण तिन्ही पण एकसोबत करू शकतो कटिंग. तर एकावर एक अगोदर इस्त्री करावं लागेल, पण इस्त्री केल्याच्या नंतर मग आपण तिन्ही अस्तर एकसोबत कटिंग करू शकतो. फक्त मग आपल्याला काय करायचं आहे, मग ज्यावेळेस मेन ब्लाऊज पीस असतो त्यावेळेस आपल्याला आपल्या एक एकेच्यानुसार कटिंग करावं लागते. आता बाहीचं पण माप एकच होतं, बाकी उंची, समोरचा गळा, पाठीमागचा गळा, तिन्ही ब्लाऊज एकदम सेम असल्यामुळं मग मी अशा पद्धतीने कटिंग केली. आणि याला जर इस्त्री असते तर मग मी एकसोबत कटिंग केली असते तिन्ही ब्लाऊजचे. तर जवळजवळ दोन्ही कलर एकसारखे होते.
टाचन पिनचा वापर करायचा आपल्याला, म्हणजे व्यवस्थित येऊन जातं. आपल्याला खडोनी मार्क करण्यापेक्षा टाचन पिनचा जर वापर केला तर आपण डायरेक्ट कटिंग करू शकतो. तर बघा, एक सोबत आपण तीन ब्लाऊजची कटिंग केली. तर आपण ज्याचं त्याचं सगळं व्यवस्थित त्याच्यावरच ठेवून घ्यायचं, म्हणजे आपल्या लक्षात राहिलं पाहिजे. आणि नंतर मग आपण मेन ब्लाऊज पिसावर कटिंग करायची. आता ह्या सगळ्या पिसांना लेस आलेली, तर लेस खूप कमी होते, तर मग मी ते लेस सगळी काढून टाकली आणि मग मी कटिंग करायला घेतलं. तर फटाफट याची पण कटिंग करून घेतली. तर मग एकाच दिवसात मी हे तिन्ही अस्तरचे ब्लाऊज कंप्लीट करून दिले. तर जिथे ॲडजस्ट होईल आपल्याला त्यानुसार याला ठेवायचे हर एक पार्ट आणि नंतर मग आपल्याला कटिंग करायची. तर अशा पद्धतीने याची कटिंग झाली. उरलेला कपडा त्याच्यात जरी ठेवून गुंडाळून घेतला तरी चालते. आणि तिन्ही याची अशाच पद्धतीने कटिंग करायची. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या चॅनलवर तुमची कमेंट येईल त्या चॅनलवर मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून टाकल्या जाईल. तर मी माझ्या कामानुसार दाखवते, तर तुमच्या कामानुसार मी तुम्हाला काय दाखवलं पाहिजे हे पण कमेंट करा, कारण मला काही अडचण नाही. कमेंटनुसार व्हिडिओ काढायला नक्की आवडते. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कमेंट केल्याच्या नंतर मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी लगेच मी तुमच्या कमेंटचं उत्तर देते, कारण मी हर एक कमेंट चेक करते आणि कमेंटचं नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करते.
अशा पद्धतीने या ब्लाऊजची पण जवळजवळ फायनल कटिंग पूर्ण झाली. खूप जास्त सिल्क कपडा होता. अशा वेळेला काय करायचं, आपण जेवढे टाचन पिन लावले तेवढं सोपं आहे आणि याच्यामध्ये चून पडू द्यायचं नाही किंवा तिरका कपडा जाऊ द्यायचा नाही. आपण हमेशा शिवताना याला लक्षात ठेवायचं आहे का कशा पद्धतीने हा स्टिच झाला पाहिजे. तर तिन्ही ब्लाऊज आपले पूर्ण कटिंग झाले आणि तीन ब्लाऊज एकसोबत मी त्याच दिवशी शिवून दिले. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा सांगते, तुम्ही कमेंट करा आणि कमेंटनुसार मी नक्की त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ अपलोड करेन. तर शक्यतो ज्या चॅनलवर तुम्ही कमेंट केली त्याच चॅनलवर बघा, कारण माझे दोन चॅनल आहेत. तर दोन्ही चॅनलवरच्या कमेंट ज्याच्या त्याच्यानुसारच मी व्हिडिओ अपलोड केले जाईन. ज्या चॅनलवर कमेंट आली त्याच चॅनलवर. आणि माझ्या कामाची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे पण कमेंट करा.